मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ, जय साऊ. गेली वर्ष झालं सौभाग्यवती विजया वाघ आणि कल्पना वाघ ह्या सासू आणि सुनेनी मधुकर धस स्मृती शेतकरी प्रशिक्षण केंद्र, तुरोरी, तालुका omerga या ठिकाणी हे झाड लावलं. हे पिंपळाचं झाड आहे. या जगामध्ये वड, पिंपळ, तुळस ही जास्त ऑक्सिजन देणारी झाडं आहेत आणि काही हजार वर्ष, 500 500, 1-1 हजार, 2-2 हजार वर्ष राहतात. वड तर अजरामर आहे. आता हे पिंपळाचं झाड का लावलं इथे यांनी? तर महत्त्वाचा भाग, गेल्या वर्षी वटसावित्री पौर्णिमेचा सण झाला. आम्ही सर्व कुटुंब सामाजिक बदलाचा विचार घेऊन जगतो आहे. सावित्री मातेचा विचार, छत्रपती शिवरायांचा विचार, मा जिजाऊंचा विचार, महात्मा फुलेंचा विचार. समाज बदलाची नांदी ही कर्मातून आणि विचारातून व्हायला पाहिजे. तो विचार घेऊन आम्ही घरामध्ये चर्चा केली की अगं, पुण्यामध्ये लोक वडाच्या फांद्या विकत घेतात, त्याच्यानंतर पुन्हा त्या विकणारा विकतो. म्हणजे पुणे म्हटलं तर किती हजार लोकसंख्या असेल, किती लोक असतील, किती घरं असतील. अशी महाराष्ट्रामध्ये मोठमोठी शहरं, तिथे लोक फांद्या विकत आणतात आणि तिची पूजा करतात. मला एक तुम्हाला सांगायचं, हात तोडायचा, पाय तोडायचा, मुंडकं छाटायचं आणि त्याची पूजा करायची आणि सांगायचं, हे ईश्वरा, तुला मी मारलं आहे, आता माझ्या नवऱ्याला जतन कर किंवा हाच नवरा 17 जन्मी मिळत. अरे बाबानो, माझ्या मायानो, बहिणीनो, दारू पितो, शिवीगाळ करतो, मारहाण करतो, हुंडा घेतो, करणीधरणीसाठी मारहाण करतो, लेकीला कमी शिकवतो आणि लेकाला जास्त शिकवायचा विचार करतो, तंबाखू खातो, नाही त्या पार्ट्या करतो आणि त्यालाच म्हणायचं की देवा, हा नवरा मला पुन्हा सात जन्म, अरे तेवढा जन्मसुद्धा नको, एक जन्मसुद्धा नको. अशा नवऱ्याला सांगा <coughs> की तुला पुढच्या वर्षी नको तुझ्यासोबत प्रपंच करायला. तर मग ते सगळं वडाच्या झाडाच्या फांद्या तोडायच्या आणि त्याची पूजा करायची, हे धार्मिक नाही, नैतिक नाही, कशातच बसत नाही, वैज्ञानिक तर बिलकुल नाही.
अरे, हे पिंपळाचं झाड आज आहे, पुढच्या वर्षी हे मोठं होईल, अजून मोठं होईल, ऑक्सिजन देईल. त्या पिंपळाच्या झाडाच्या पूजा करायला पाहिजे, झाडं लावून नतमस्तक व्हायला पाहिजे. वडाचं झाड लावायला पाहिजे. कुठलंही एक झाड लावा, आपल्या दारात लावा, शेजारच्या दारात लावा, दुसऱ्याला दान करा. आणि कुठं जागा नाही मिळाली तर स्मशान भूमीत एक झाड लावा, इतरांना सावली देईल. करताय मग? आम्ही करतो, आपण करा. नमस्कार. भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोकविकास मंच.